दौलत ढेपल्याला.
बोलणं केलं त्या दौलत भाऊला.
ढेपले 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 कुठे झोपले?
आमच्या वीसला 40 रुपये
आमच्या वीसला 40 रुपये लावा दौलत भाऊ, नाही तर आमचा येडा वागणा आहे ना, ऐकून घ्या.
नाही पूजाला
पूजाला या ना पूजाला.
आहे ना. नाही पूजाला बोलाव.
दौलत झोपले.
पैसे माग नको पडू.
अरे कुठे झोपले ते ढेपले का ढापले?
हाय आहे ना.
झोपले नाही.
मग
ढेपले ढेपले
दौलत भाऊ जोडीला
मी म्हणलं कुठे झोपले
मांग बाई तुम्ही बोला.
पूजा या जोडीला.
दौलत भाऊ ढेपले कुठे कुठे झोपले?
कप झोपले गाडी जाऊन म्हणलं.
जाऊ द्या भाऊ, येते ते.
ये धिंगा.
भाऊ असे आम्ही म्हणलं तर मथुरीच्या गवळणी
हा वा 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 बाई
स्वागत केलं भाऊ आम्ही पालगावात.
वा वा.
तुम्ही करा आता.
हो का बाई?
तुम्हाला येत असेल ना काही?
आम्हाला येत बाई, आम्हाला दोघा दिलं येत.
काय येतं भाऊ तुम्हाला दोघांना?
याला गुर्र मला फेफर.
हा.
अरे पेपरा मुलं
अरे नालायक मूर्ख, तुला पेपर गुरांनी विचारलं.
मग
अरे तुम्हाला काही देवा देवाचं येतं का?
याला नाही येत बाई.
जेवाचं येतं बाई, जेवाचं.
जेव्हा शिरा खाल्ला दाबून इकडे ये.
10 बट्ट्या दाबून आणल्या.
अरे बाई म्हणते काय
काय म्हणते?
अहो तुम्हाला देवाचं येतं का?
देवा देवाचा देवा येत बाई.
देवाचं
भाऊ म्हणलं ना कोरडं पडलं.
बाई, देवाचा
बाई तुमचा नळा पडला पडला पावसाला लागला पुरा खाली जाऊन झोपा.
हा हा भाऊ
बाई, देवाचं लागत बाई.
देवा देवाचं म्हणा. हा
आपलं म्हातारा गाणार,
बरोबर बाई.
हा
आपली
याचा बाप गाणार, याची माय गाणार, याची बायको गाणार.
ए, त्याला सांगू दे ना.
काय रे भाऊ, हे तर सगळं खानदान गाणार आहे की नाही?
हो
काय रे भाऊ, हा तुम्ही सगळे गाणार आहे की नाही?
हो देवाचं ऐकायचं
आहे की ना?
भाऊ तुमचं सारं घर संतांचं आणि दोघ जण
हो
याची मा संताच्या घरी
ते नाही म्हणू
नाही का?
बरोबर आहे.
मी म्हणलं दोघ जण आहे संतीला नाही
बाई. आम्ही असे गाणार आहे.
असे गाणार आहे. घाण नका करू.
काय गाणार?
मग म्हणलं का घाण घाण म्हणलं
ओय
कळंबे तुला का
भाऊ.
कळंबे
माडावा लागला काय भाऊ?
तुम्हाला तर रोज
ए भाऊ मांडाच्या बाहेर आहे.
पट्टी द्या,
भाऊ मांडाच्या बाहेर आहे.
गाणार गाणार.
पट्टी द्या, पट्टी. हाय बाई, देवाचा ऐकायचा,
हा जेवायचं नाही भाऊ, देवाचंच ऐक.
देवाचा देवाचा. सोमवार हा दिवस, सोमवार हा दिवस,
सोमवार हा दिवस, सोमवार
सोमवार दिवस, सोमवार दिवस, सोमवार दिवस, सोमवार दिवस, सोमवार दिवस, सोमवार दिवस.
अभिषेक शंभूवर, अभिषेक
महादेवाचा परदोष, महादेवाचा परदोष, अभिषेक शंभू.
अभिषेक शंभुवरी, अभिषेक शंभुवरी.
महादेवाचा परदोष, महादेवाचा परदोष, अभिषेक शंभुवारी, अभिषेक शंभुवारी.
तुकाराम महाराजांचा चार चरणाचा अभंग
जागरणाचा अभंग.
आणि हा अभंग हा मी कीर्तनासाठी निवडलेला आहे.
हा. बर.
बर.
या पालीगावची सेवा आज माझ्या नशिबामध्ये आली.
हा. बर.
तुमचा ज्यादा टेम घेणार नाही, तुम्हाला 4 वाजता तर सोडणार नाही.
हा.
ए, ज्यादा टाइम घेणार नाही, 4 वाजे सोडणार.
काय झालं? 4 वाजेपर्यंत तुम्हाला सोडणार नाही. त्या तुकाराम महाराजाची धर्मपत्नी ती जिजाबाई आणि त्या तुकाराम महाराज त्या भंडाऱ्या डोंगरावरती तपचारी करीत बसेल असताना त्यांची देरी घेऊन गेल्यावर
हा. बर. बर. हा.
त्या तुकाराम महाराजाला
नाव घ्या ना बुड्डी.
हा.
स्वर्गातून विमानाला नेण्यासाठी आणि ते तुकाराम महाराज त्या विमानामध्ये बसले आणि बसल्यावर त्याची धर्मपत्नी ती जिजाबाई काय बोलते त्या तुकाराम महाराजाला, परदेसी परदेसी जाना नहीं, जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के,
हा. बसले. हो. काय म्हणते ते म्हणते देवा.
मुझे छोड़ के, मुझे छोड़ के.
परदेसी परदेसी जाना.
हरिभक्त मुंडी खाणार महाराज.
अरे काय मारायला लागला तू?
हा? काय?
परदेसी परदेसी जाना नाही. असं कुठं असतं का ते?
ते गाणं ढोरा माग म्हण, इथं नको म्हणू.
बोल खंडेराव महाराज की जय. पापनीला पापनीवर मारला, पण नैना चाहण्यात माझा मल्हार बोलला. माझा मान्य तांबा द्यावा,
ऐकून घ्यावे,
माझा मान्य तांबा द्यावा,
ऐकून घ्यावे.
मग नका जाऊ सोडून
ही धनगराची बारी.
संसार माझा टाकेल मोडणी, या धनगराची बाणी, संसार माझा टाकेल मोडणी. तुम्हा विना देवा हे सुनी दुरी, तुम्हा विना देवा हे सुनी मल्हारी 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 मल्हारी. हरी हरी.
हो.
हो.
आपल्या या ढबल्या मामाच्या आजी असतात.
ढेबल्याची असतानी.
काही टाकत असता.
हा.
आपल्या ढबल्याचे मामाच्या आई असताना त्यांनी सुद्धा 50 रुपये देवाच्या नावाने या.
ढेबल्याची असतानी 50 रुपये दिले देवाच्या नावाने.
बर बर.
आनंदाचं कार्य पार पाडायचं. आणि काय नाव आहे ते?
बर.
बाळाचं नाव ठेवल्याबद्दल, बाळाचं नाव लखन ठेवल्याबद्दल पाटीला सप्रेम भेट.
बर. असं आहे का? खडी फोडून रस्ता केला का बाई माझा तांगा आला. खडी फोडून रस्ता केला का बाई माझा तांगा आला.
खरी बोलून रस्ता केला का बाई माझा खरी बोलून रस्ता केला का बाई?
बाई माझा तांगा आला. हो.
आपल्या अशा मावशी असताना त्यांनी सुद्धा 50 रुपये दिले देवाच्या नावाने.
हा. बर. अरे लिंबाचा डगळा हलवा ग माझ्या मुरळीला हातानं बोलवा. लिंबाचा डगळा हलवा ग माझ्या मुरळीला हातानं बोलवा.
लिंबाचा डागळा बलवा ग माया मुरळी लिंबाचा डागळा बलवा ग माया मुरळी हाताने बलवा.
मुरळीला हातानं बोलवा. ए लिंबाचा डगळा हलवा ग माझ्या मुरळीला हातानं. लिंबाचा डगळा हलवा ग माझ्या मुरळीला हातानं बोलवा.
ए लिंबाचा डागळा हलवा ग बाई मुरळी लिंबाचा डागळा हलवा ग बाई मुरळी हाताने बलवा.
मुरळीला हातानं बोलवा. माझ्या मुरळीला हातानं बोलवा.
माझ्या मुरळी हाताने बलवा.
माझ्या मुरळीला हातानं बोलवा.
माझ्या मुरळी हाताने बलवा.
अरे लिंबाचा डगळा हलवा ग माझ्या मुरळीला.
हाताने बलवा.
लिंबाचा डगळा हलवा ग माझ्या मुरळीला हातानं बोलवा.
हे लिंबाचा डागळा हलवा ग बाई मुरळी हे लिंबाचा डागळा बलवा ग बाई मुरळी हाताने बलवा.
मुरळीला हातानं बोलवा. हा बोला बाई.
आपल्या अशा नाना असताना
असे आपले नाना भाऊ नाना मामा असताना 50 रुपये दिले.
50 रुपये दिले. 50 रुपये
खोटं काय बुडल 100 दिसते ना, टपरीतली दिसते.
10 10 रुपये.
बर. असे माझे मामा असताना
शिवाजी महाराजाचं पावडा म्हणून
कोणी बडवले तो म्हणा इथे नको आणि इकडे मी म्हणतो.
येऊ मग वापिस.
हॅलो हो बाई, तुम्ही नीटच आल्या. हे, मामाची मुलगी नात्यानं मेवणी नावीच चंद्रकला. मामाची मुलगी नात्यानं मेवणी नावीच चंद्रकला. मला तर म्हणती भला भला बाई तुळजापूरला चला. मला तर म्हणती भला भला बाई तुळजापूरला चला.
मेवणी नवीत चंद्रकला, मामाची मुलगी नात्याने मेवणी नवीत चंद्रकला कला.
हे!
मला तर म्हणती भला भला बाई येरमाळ्याला चला, मला तर म्हणती भला भला बाई तुळजापूरला चला.
हॅलो, हरी हरी. होय. शिवाचा अवतार माणसं विश्वाचा तू राजा आहे या जेजुरी गडावर. ए राणी, लग्नाला 12 वर्ष झाले माझे राणी ग. ओ नाही पाहिलं मी जेजुरी वाणी ग साताऱ्यात.
साताऱ्याचा वाणी
ए आई पाहिला मी जेजुरी वाणी ग साताऱ्याचा वाणी.
हे लग्नाला 12 वर्ष झाले माझे, हे लग्नाला 12 वर्ष झाले माझे राणी ग.
आले माझे राणी ग.
नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग साताऱ्याचा वाणी, नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग साताऱ्याचा वाणी.
हे घरामध्ये देवारा सजवला मी अवतार, कोणी तुझ्या पुत्र राणी मल्हारीच्या नवताने.
कोणी तुझ्या पुत्र राणी मल्हारी जनवतार, कोणी तुझ्या पुत्र राणी मल्हारी जनवतार,
हे घरामध्ये देवारा सजवला मी अवतार, कोणी तुझ्या पुत्र राणी मल्हारीच्या नवताने.
कोणी तुझ्या पुत्र राणी मल्हारी जनवतार, कोणी तुझ्या पुत्र राणी मल्हारी जनवतार.
कशात कमी नाही केलं मल्हारी, कशात कमी नाही केलं मल्हारी. नाही पाहिलं मी जेजुरी वाणी ग.
बाबा साताऱ्याचा वाणी.
नाही पाहिलं मी जेजुरी ग साताऱ्याचा वाणी.
हे लग्नाला 12 वर्ष झाले माझ्या राणी, लग्नाला 12 वर्ष झाले माझ्या राणी ग.
झाले माझ्या राणी ग.
नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग साताऱ्याचा वाणी, नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग साताऱ्याचा वाणी.
वा. यात्रा तो मोतीची भरत किती गणनाथ, म्हणतात लोक नावाला पायरी घाट.
म्हणत लोक नावाला ग पायरी घाट, म्हणत लोक नावाला ग पायरी घाट.
यात्रा तो मोतीची भरत किती गणनाथ, यात्रा
म्हणत लोक नावाला ग पायरी घाट, म्हणत लोक नावाला ग पायरी घाट.
चल जोडीन घेऊ पायऱ्या, चल जोडीन घेऊ पायऱ्या चढूनी.
पायऱ्या चढून ग, पायऱ्या चढून ग.
नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग,
शाबास. साताऱ्याचा वाणी.
नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग साताऱ्याचा वाणी.
हे लग्नाला 12 वर्ष झाले माझे, लग्नाला 12 वर्ष झाले माझ्या राणी ग.
माझ्या राणी ग
नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग साताऱ्याचा वाणी, नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग साताऱ्याचा वाणी.
साताऱ्याचा वाणी.
वा वा वा. आर्गन मास्टर सुधाकर मामा कळंबे.
हरी हरी.
हा रे.
शोभून दिसते राणी देवयानी साडीत, चल जाऊ दोघ आपण तुपे भाऊच्या गाडीत.
चला दोघं राणी भाऊच्या गाडीत.
ए, शोभून दिसती राणी वयाची साडी.
गाडीत.
ए, दोघं आपण कौतिक भाऊच्या गाडीत.
चालव दोघं राणी भाऊच्या गाडीत, चालव दोघं राणी भाऊच्या गाडीत.
कबीर बाबा साहेब,
हाय रे जोडीला,
कबीर बाबा साहेब.
हाय रे जोडीला.
ओ, नाही पाहिलं मी जेजुरीचा वाणी ग.
साताऱ्याचा वाणी.
नाही पाहिलं मी जेजुरीचा वाणी ग, साताऱ्याचा वाणी.
हे लग्नाला 12 वर्ष झाले हे लग्नाला 12 वर्ष झाले राणी ग.
आले माझे राणी, आले माझे राणी.
नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग साताऱ्याचा वाणी. नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग साताऱ्याचा वाणी. चल ग सखे, चल ग सखे, जेजुरीला जाऊ. चल ग सखे, चल ग सखे, जेजुरीला जाऊ.